नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सगळ्यात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे म्हणजेच दिनांक 27 सप्टेंबर 2024चे कांदा बाजारभाव जाहीर झाले आहेत. चला तर मग शेतकरी मित्रांनो, बघूया नाशिक जिल्ह्यातील प्रमुख बाजार समिती लासलगाव येथील कांद्याचे बाजारभाव. आज लासलगाव बाजार समितीमध्ये कांद्याच्या दरात घसरण बघायला मिळाली. मित्रांनो, लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याची आवक 3500 क्विंटल एवढी बघायला मिळाली. लासलगाव बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला भाव मिळाला आहे कमीत कमी दर 3411 रुपये, जास्तीत जास्त दर 4635 रुपये, सर्वसाधारण दर 4400 रुपये. शेतकरी मित्रांनो, बघूया खात कांद्याचा बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, कमीत कमी दर 1591 रुपये, जास्तीत जास्त दर 2800 रुपये, सर्वसाधारण दर 2325 रुपये.
सर्व शेतकरी बांधव यांनी आपला शेतीमाल विक्रीस आणताना योग्य ती प्रतवारी करून विक्रीस आणावा. विक्री केल्यानंतर हिशोबाची पट्टी घेऊन बाजार समिती कार्यालयात रोख स्वरूपात पेमेंट घ्यावे. परस्पर रोख स्वरूपात पेमेंट घेऊ नये. पेमेंट मिळाल्यास बाजार समितीस नोंद करावी.
तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा. आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.